Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. हवेली तालुक्यातील पुणे सोलापूर महामार्गावरील उरुळी कांचन येथे वाहतुकीचा पार खेळखंडोबा झाला असल्याचं चित्र दररोजच पाहायला मिळत आहे. दररोजच्या वाहतूक कोंडीत पुणे दिशेला जाणाऱ्या अनेक अँब्युलन्स तासोनतास अडकून पडतात, त्यामुळे रुग्णांना उपचार वेळेत मिळत नाही. वाहतूक कोंडीमध्ये शेतकरी अडकत असल्यानं शेतमाल मांजरी बाजारात वेळेत पोहोचत नाही, त्यामुळे माल कमी भावात विक्री करावा लागत असल्याचे शेतकरी सखाराम दोरगे यांनी सांगितले. तसेच सुट्टीचा दिवस असो किंवा इतर दिवस, उरुळी कांचन येथे वाहतूक कोंडी सतत असते, अशी परिस्थिती झाली आहे. वाहतूक कोंडी झाली की उरुळी कांचन येथील बस स्टॉप चौक आणि शिंदवणे चौकापासून दोन्ही बाजूने 1 किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा दररोजच पाहायला मिळतात. वाहन चालक आणि प्रयागधाम फाटा, महाडिक पेट्रोल पंपापासून आणि साखरे पेट्रोल पंपापासून मोटरसायकल, चारचाकी, ट्रक, रिक्षावाले प्रवासी घेऊन विरुद्ध दिशेने वाहने पोलिसांसमोरून जाताना अशा मुजोर वाहन चालकांवर कारवाई का होत नाही, अशा चर्चा नागरिक करू लागलेत. शिंदवणे चौकात तर अशी परिस्थिती पाहायला मिळते की पोलीस असतात, पण मुजोर वाहन चालक पोलिसांनाही न जुमानता वाहने पुढे काढत असतात, त्यामुळे वाहतूक कोंडी होते. अशा मुजोर वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई होणं गरजेचं आहे. सततच्या होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे शाळेचे विद्यार्थी, वृद्ध नागरिक यांना पुणे सोलापूर महामार्ग ओलांडताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असून मोठी कसरत करावी लागत आहे. होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न प्रशासनाने त्वरित दखल घेऊन सोडवावा, अशी मागणी नागरिक आणि वाहन चालकांकडून जोर धरू लागली आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.